कोणचे पप्पा, तुम्हाला काय म्हणते ते नीट लक्षात ठेवा.
काय अर्पिता? अर्पिता, तुला आधीच माहित आहे मी तुला किती भेटतोय ती, बरं का? आणि ती मला सांगायची गरज नाही.
हा हा हा, मला पण कळायला लागलं.
तू ऐका म्हणलं की मी सगळं कान तुझ्याकडं लक्ष देऊन ऐकतो, तू नुसतं सांग, कळलं का?
हा हा हा, बरं ऐका.
हां.
घरा पुढ लावला चुका,
हां, घरापुढं लावला चुका, हिथं हाय माका.
इथं हाय मका, तुम्ही नका बघू वाका वाका.
ए, तसं का ग म्हणते सारखं सारखं मला अर्पिता तू?
हम्म, बघू नका, ह्याच्याकडे नजर लागत असती.
अहो, काय ग अर्पिता, असं असतं होय कुठं? हां,
बघू नका म्हणलं झालं की असं काय असतं तसं काय असतं काय काय सांगितलं एकदा एका माणसानं मला एवढं कळतं.
असं आहे होय.
हम्म.
बघा अर्पिता मग.
बघा
बर, म्हणजे मी काय करायचं नाही म्हणली?
हालचाल बघाच नाही मग पाणी द्यायचं.
मकाकडं बघायचं नाही का नेमकं? मला सांग, मी जर मकाकडं नाही बघितलं, बरोबर का, खुरपण पाणी आणखी झालं तर अं, गवत हे सगळं तू काढणार का? मग पाणी पण तू देणार का?
नाही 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 नाही, तसं नका.
मग मग कसं चालतंय ना मग बघितल्यावर?
तुम्ही बघा मग. बघा बघा.
बघ, पुन्हा म्हणशील उगाच बघितलं तुम्ही.
नाही नाही, तसं काय नाही, तुम्ही करा, तुम्हाला कसं बघायचं तसं बघा, माझं काहीच नाही, मी जात.